हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season आता चाललेला आहे त्याच्या एंडकडे आणि काहीच दिवस बाकी आहेत आणि आज आपण पाहिलेली आहे या लोकांची जर्नी. तर कोणाची जर्नी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली ते मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण आज 4 लोकांची जर्नी दाखवलेली आहे. abhijeet सावंत, nikki, अंकिता आणि वर्षा उसगावकर. तर या 4 लोकांमध्ये कोणाची जर्नी तुम्हाला सगळ्यात जास्त आवडली आणि कोण आहे डिझर्विंग, जास्त डिझर्विंग कॅन्डिडेट कोण आहे हे सुद्धा मला कमेंट्समध्ये कळवा. तर बोलूयात आजच्या एपिसोडबद्दल. त्याआधी जर तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला तर मग बोलूयात आज काय झालेलं आहे. तर आज आपण पाहिलेलं आहे शिव ठाकरे आजच्या आपल्या घरामध्ये, या बिग बॉसच्या घरामध्ये आलेला आहे आणि छान त्याचं जे पॉझिटिव्ह वाईब्स आहेत ना शिव ठाकरेच्या, त्या सगळ्यांनाच जाणवतात, कारण तो एक पॉझिटिव्ह कंटेस्टंट आहे. सीझन 2मध्ये तो आलेला होता आणि सीझन 2मध्ये सुद्धा त्याने खूप छान असा गेम त्याने दाखवलेला होता. कुठेही ड्रामा वगैरे त्याचा नव्हता, एक पॉझिटिव्ह पर्सन म्हणून तो पुढे आला होता. आणि हा एक रियालिटी शो आहे, इथे फेक लोकांना बरोबर प्रेक्षक जे आहे ते ओळखत असतात, त्यामुळं जे लोक जेन्युइन असतात तेच लोक या शोला जिंकतात असं मला वाटतं. शिव ठाकरे सुद्धा तसाच होता आणि त्यामुळेच तो सीझन 2 जो आहे तो जिंकला होता. नंतर हिंदीमध्ये सुद्धा तो गेला, तिथे पण त्यांनी छान परफॉर्मन्स त्याचा दिलेला आहे. तर असा हा पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व आपल्याला आज घरातमध्ये पाहायला मिळालेला आहे. आणि सगळ्या सदस्यांना आज फील गुड जे आहे ते फिलिंग देण्यासाठी बिग बॉसने त्यांना एक जर्नी त्यांची दाखवलेली आहे, मोठ्या स्क्रीनवरती दाखवलेली आहे. आपण प्रेक्षकांनी तर सगळी जर्नी त्यांची फर्स्ट टू एंडपर्यंत पाहिलेलीच आहे, परंतु त्यांना स्वतःला ती जर्नी कशी वाटली ते पाहणं महत्त्वाचं होतं. तर आज जी जर्नी दाखवलेली आहे, पहिली जर्नी आपण पाहिली वर्षा उसगावकरांची. तर वर्षाताई डिझर्विंग आहेत का? कारण वर्षाताई ज्या आहेत त्या त्यांचा गेम जो आहे टास्कमध्ये पहा किंवा ड्युटीमध्ये पहा, कम्पेअर टू अदर्स, बाकी लोकांपेक्षा वर्षाताई तुम्हाला डिझर्विंग वाटतात का? कारण मला असं वाटतं padi दादा त्यांच्यापेक्षा जास्त डिझर्विंग होते, परंतु वर्षाताई एक मोठं नाव आहे आणि त्यामुळेच त्यांना या शोमध्ये अजूनपर्यंत त्यांना टिकून राहिलेले आहेत. तर छान होती वर्षाताईंची जी एवी होती किंवा त्यांचा जो प्रवास होता तो छान दाखवलेला आहे. <clears throat> परंतु या प्रवासामधनं वर्षाताईंनी काय पाहिलं आणि काय नाही पाहिलं. वर्षाताईंनी पाहिलं की टीम बी त्यांची बिचिंग करते किंवा मागे बोलते, परंतु वर्षाताईंनी nikki त्यांना काय बोललेली आहे, जान्हवी काय बोललेली आहे, किती मोठा अपमान त्यांचा झालेला आहे, या गोष्टी वर्षाताईंना नाही दिसल्या का? आणि टीम बी ज्यांच्याबरोबर त्या इथपर्यंत पोहोचल्या त्या टीमच्या विरुद्ध त्या गेल्या हे त्यांनी दाखवलेलं नाही आहे त्या व्हिडिओमध्ये. कारण वर्षाताईंचा पॉझिटिव्ह प्रवास दाखवलेला आहे, परंतु नंतर ज्या वर्षाताईंनी निगेटिव्ह गोष्टी केलेल्या आहेत त्या कुठेही आपल्याला दिसलेल्या नाही आहेत या जर्नीमध्ये. परंतु प्रेक्षकांनी सुरुवातीपासून त्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यामुळे ही जर्नी जी होती ती स्वतः पाहण्याची जर्नी होती. तर वर्षाताईंनी मला असं वाटतं की वर्षाताईंना त्या गोष्टी दाखवायला पाहिजे होत्या की त्या कुठे निगेटिव्ह दिसलेल्या आहेत. nikki तांबोळीची जर्नी जर आपण पाहिलं तर आपल्याला सगळ्याच निगेटिव्ह गोष्टी दिसतात.
म्हणजे arabaz बरोबरचं तिचं रिलेशन आपल्याला दिसलेलं आहे, nikki ला सुद्धा दिसलेलं आहे ते पॉईंट किंवा ते सीन की कसे प्रेक्षकांना ते दिसलेले आहेत. आणि तिचा चेहरा तुम्ही पाहिला का की कसा झाला होता, कशी होती nikki ची जर्नी. पूर्ण पूर्ण प्लॅन जर्नी होती. सगळ्या गोष्टी ज्या होत्या त्या प्री प्लॅन आपल्याला दिसल्या की लोकांशी जे आहेत भांडण तंटा करण्यासाठी, कॅमेरासमोर दिसण्यासाठी जे nikki ने केलेलं आहे ते सगळं तिच्या जर्नीमध्ये दिसलेलं आहे. तरीही nikki ला खूप छान वाटतंय, म्हणजे तिला त्या गोष्टी पाहून कुठेही रिग्रेट नाही आहे तिचा, कारण तिने सगळं जे आहे ते प्लॅनिंगप्रमाणेच केलेलं आहे. अंकिताची जर्नी जी होती शॉर्ट होती. बऱ्याच गोष्टी अंकितावरती आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं की तिच्यावरती अन्याय होत आहे, तिला कुठेतरी एक दुर्लक्षित केलं जात आहे, एक सेकंडरी तिला प्रायोरिटी दिली जात आहे. परंतु अंकिताची जर्नी खरंच छान होती, कारण हा जो व्हिडिओ आहे त्याच्यापेक्षा आपण तिचं जे पाहिलेला पूर्ण तिचा प्रवास आहे तो खूप छान आहे असं मला वाटतं. एक पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व तिचं आहे. मागे तिच्या गोष्टी बोललेल्या दाखवलेल्या आहेत, परंतु बाकीचे लोकंसुद्धा मागे बोलत होती, परंतु ते आपल्याला दाखवलं गेलं नाही आहे. फक्त अंकिता एक वेगळं कॅरेक्टर त्यांनी उभं केलं की ती मागे बोलते, परंतु बाकीचे लोकंसुद्धा सगळेजण मागे बोलत असतात, त्यांचं कुठेही आपल्याला दाखवलं गेलेलं नाहीये. आणि एक अंकिता जे आहे ते पॉझिटिव्ह व्यक्तिमत्व म्हणून इथं उभारलेलं आहे. अंकिताचं खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड या शोबद्दल होता की तिला कुठेही भांडण तंटा न करता या शोमध्ये दिसायचं होतं, ते तिने अचीव केलेलं आहे असं मला वाटतं. त्यानंतर जी एवी होती किंवा जो व्हिडिओ दाखवला गेला, जी जर्नी दाखवली गेली ती होती abhijeet सावंतची. आणि abhijeet सावंतची जर्नी ही फुल ऑफ एंटरटेनमेंट होती, कारण त्याने खरंच खूप छान एंटरटेन केलेलं आहे. त्याला एका पूर्ण शोचा अनुभव होता, त्यामुळे इथं तो खूप संयमी, शांत आणि खूप छान त्याने हँडल प्रत्येक सिच्युएशन केलेली आपल्याला दिसतीये. आणि abhijeetचा प्रवास खरंच सुंदर होता, छान होता. परंतु आता या वळणावरती येऊन कुठेतरी तो एक दोन दिवस आपल्याला थोडा निगेटिव्ह झालेला दिसला, nikkiच्या बाबतीत बायस झालेला दिसला. आणि padi दादांनी सुद्धा त्याच्याबद्दल जे उद्गार काढले की बाबा
arabazचा सॉफ्ट व्हर्जन आहे.
प्रेक्षकांच्या मनामध्ये थोडी दुविधा निर्माण झाली की खरंच याचं रूप वेगळं आहे परंतु दाखवतोय वेगळं असं आहे का. परंतु जर आपण फक्त जर स्क्रीनचा विचार केला, फक्त आपल्याला जे दिसतंय ते जर पाहिलं तर त्याची जर्नी खरंच छान होती, सुरेख होती. आणि एक पॉझिटिव्ह व्यक्ती म्हणून जो आहे abhijeet Sawant, सगळ्यांना असं पॉझिटिव्ह वाईब्स त्याच्याकडनं येतात. जसं शिव ठाकरे आपल्याला पॉझिटिव्ह वाटतो तसाच abhijeetसुद्धा पॉझिटिव्ह वाटतो. तर एक व्यक्ती म्हणून हा एक रियालिटी शो आहे आणि एक व्यक्ती म्हणून तुम्ही स्वतःला पारखायचं असतं असा हा शो आहे, परंतु त्याचं इंटेन्शन कुठेतरी हरवलं आहे असं मला वाटतं की हा प्रवास जो आहे तो स्वतःचा प्रवास आहे स्वतःबरोबर, की तुम्हाला ओळखायचं आहे तुम्ही कसे आहात, परंतु या शोचं इंटेन्शनच कुठेतरी हरवलेलं आहे. फक्त प्रेक्षकांना अट्रॅक्ट करण्याच्या नादामध्ये हा शोचं म्हणजे तुम्ही कशासाठी या शोमध्ये आलेला आहात हे लोकं विसरून जातात. जसं की nikki Tamboli असेल, arabaz असेल, परंतु अंकितासारखे लोकं जे आहेत ते इथे टिकून आहेत. त्यांना स्वतःचा प्रवास किंवा padiंनी जसं म्हटलं की त्यांनी तो प्रवास अनुभवलेला आहे, स्वतःला एक वेगळ्या रूपामध्ये पाहणं हा प्रवास आहे आणि तो इथं अनुभवण्यासाठीच खरं तर हा जो शो आहे तो आहे. आणि मला असं वाटतं जे लोकं इथं जगले त्यांनी खऱ्या गोष्टी घेऊन गेले. या प्राईज मनीपेक्षा किंवा या टायटलपेक्षा खूप जास्त महत्त्वाचं आहे तुम्ही स्वतःची जर्नी अनुभवणं आणि ती जर्नी काहीच लोकांनी अनुभवलेली आहे असं मला वाटतं. फक्त एक जे चकाचौंधला भुलून किंवा त्याच्या चकाचौंधमध्ये हरवून जाऊन काही लोक इथे वेगळ्या पद्धतीने गेम खेळले. तो या शोचा उद्देश कधीच नव्हता. हा शो होता स्वतःसाठी, स्वतःची जर्नी अनुभवण्यासाठी. परंतु लोक जी हरवली ती हरवून गेली आणि सगळेजण फक्त टायटलच्या मागे लागलेले आहेत. तर असा हा आजचा जो एपिसोड होता, खूप छान एपिसोड होता. तुम्हाला पण अनुभवायला छान वाटलं असेल की स्वतःला स्वतः अशा मोठ्या पडद्यावरती पाहणं आणि आपण काय करतो हे बघणं खूप एक्सायटिंग असं होतं. आणि तुम्हाला कोणाची जर्नी आवडली, कुणाचा व्हिडिओ आवडला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि तुमचे काय विचार आहेत या बिग बॉस आणि कोण विनर होणार आहे, कोण विनर होण्याची शक्यता आहे हे सुद्धा तुम्ही एक अंदाज बांधू शकता, ते पण मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.